नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, मी आता सध्या आहे आंबिवलीत, बघा, आणि मी चाललो आहे मॉर्निंग वॉकसाठी. त्या बाजूला इकडे स्टेशन आहे, बघा या बाजूला स्टेशन दाखवतो तुम्हाला. आणि मला आता जायचं आहे नदीवर, मोहण्यातल्या नदीवर चाललो आहे मी. बघा या बाजूला इकडे मस्त धुकं पडलेलं आहे स्टेशनला. मस्त सकाळचा क्लायमेट आहे. इकडे पूर्ण आंबिवली एरिया आहे. बऱ्याच म्हणजे मी मे मे महिन्यापासून मी आता नदीवर चाललो आहे. आता धुकं वगैरे पडलं आहे बघा. या बाजूला मच्छी मार्केट आहे इकडं, आंबिवलीतली मच्छी मार्केट. आणि मोहने कोलीवाड्यामध्ये एंट्री केलेली आहे. हा मार्केटला आहे ना इकडं त्या बाजूला, हे बघा, बघू शकता खूप मोठं मार्केट आहे आतमध्ये. आणि त्याच्यानंतर मला नदी लागेल मला. खूप छान क्लायमेट असतो नदीवर. बाजूला इकडे मारुती मंदिर आहे या बाजूला. आणि हा जातो रस्ता कोलीवाडा नदीवर, तिकडे मोहने कोलीवाड्याच्या नदीवर जातो. हा बघा इकडे मारुती मंदिर आहे या बाजूला. मी इथे येतो दर्शनासाठी येतो मी इकडे. इकडून इकडे मार्केटला येणार या बाजूला. आणि इथे एक मंदिर आहे बघा या बाजूला शीतलादेवी मंदिर आहे, मोहने मंडल, मोहने कोलीवाडा. हा सरळ रस्ता इकडे जातो नदीवर. आता या बाजूला बघा हे लास्ट आहे मोहने कोलीवाड्याचा. आणि हा रस्ता सरळ आता इकडून तो मला आता जवळजवळ दहा मिनटं लागतील कोलीवाड्यात जायला, आपल्या इथे जायला, मोहने नदीवर जायला मला आता टोटल दहा मिनटं लागतील त्या बाजूला. इकडे मस्त छान आता क्लायमेट आहे. इकडे लास्ट बंगले वगैरे आहेत या बाजूला. इकडे लोक आता रिटर्न येतात. मी आणि चाललोय आता नदीवर.
बघा, हे मेन क्लायमेट आता बघायला भेटेल तुम्हाला. तर खूप झाडं वगैरे आहेत. आता मंदिराच्या जवळपास आलोय, आता मंदिराच्या आसपास. आणि इकडून एक खाली मंदिर आहे, या बाजूला आपल्या नदीवर जायचं आहे. हे बघा, फायनली मी आता आलो इथे. कसला क्लायमेट आहे भारी बघा, जबरदस्त. इकडे पूर्ण झाडी आहे एकदम. हे बघा, असं वाटतं की नाशिकला तपोवनमध्ये आलोय. जबरदस्त आहे बघा, एक नंबर क्लायमेट, एकदम कूल कूल आहे एकदम जबरदस्त. मोठी मोठी झाडं आहेत. म्हणजे या एरियामध्ये आलो ना का असं वाटतं की एकदम कूल असं वाटतं, एकदम फ्रेश वाटतं एकदम. हे बघा कसली झाडं आहेत, मोठी मोठी झाडं आहेत. आणि मी तर आता म्हणजे मेमध्ये लास्ट आलो होतो आणि त्याच्यानंतर आत्ता आलो आहे. म्हणजे मेमध्ये कसं, मे नंतर मग मी बंद करतो कारण पाऊस वगैरे असतो. त्याच्यानंतर मग थंडी चालू झाली का लोकं जास्त येतात ह्या बाजूला. खूप छान क्लायमेट आहे. आणि कशी लोकं म्हणतात की दिवसाची सुरुवात ही मॉर्निंग वॉकने केली पाहिजे. तर भरपूर लोकं येतात, म्हणजे ज्येष्ठ नागरिक पण येतात, पोरं तरुण मंडळी कमी येतात, कारण तरुण मंडळीने जास्त यायला पाहिजे. हे बघा, जास्त बघितलं तुम्ही, जास्त ज्येष्ठ नागरिकच आहेत, म्हणजे चाळीस पन्नासच्या पुढचेच लोक आहेत. हे बघा. चला आता पुढे जातो मी, तुम्हाला दाखवतो. हे बघा, या बाजूला इकडे व्यायामसाठी साहित्य ठेवलेले आहेत आपला. आणि इकडे समोर इकडे मंदिर आहे, शंकराचं मंदिर आहे, वैकुंठेश्वर मंदिर या बाजूला. ठीक आहे, बंद कर.
क्लायमेट बघा कसा शांत वाटतं एकदम, पक्ष्यांचा आवाज, शांत वाटतंय ना एकदम. मी वाट बघते सूर्याची, पण काय माहिती आहे क्लायमेट एकदम ढगाळ वातावरण आहे, त्याच्यामुळं थोडा क्लायमेट नॉर्मल सूर्य दिसतोय. छान वाटतं पण सकाळी एकदम. इकडे माझ्या मागं शंकराचं मंदिर आहे. म्हणजे बोलतात ना सु तिथे शंकर भगवान वास करतो, म्हणजे तिथे वास असतो. तिथे क्लायमेट एकदम कूलमध्ये असतं, एकदम थंड वातावरण. तुम्ही बघा, नोटीस करा तुम्ही. तर आता आपण मंदिराकडे जाऊया, तुम्हाला मंदिरचा एरिया दाखवतो तिकडे. ओके, शॉर्टकट इकडनंच जाऊया. झाडं वगैरे छान लावलेले तिकडे, फुल नॅचरल साऊंड. हे बघा या बाजूला तुको जगद्गुरु तुकोबा महाराज यांचे ते गरुडावर गेले वैकुंठात, ते दाखवलेलं आहे. खाली इकडे नदी आहे बघा या बाजूला, तर अजून धुकं धुकं आहे. मग सूर्य आलं का मग ते धुकं गायब होणार. छान क्लायमेट आहे सकाळचं. या बाजूला खाली इकडे नदीवर जायला रस्ता आहे. या बाजूला मंदिर आहे, शंकराचं मंदिर. आपण खाली जाऊया जरा, खाली दाखवतोय बघा. या बाजूला छान असं डिझाईन केलेलं आहे मस्त पेंटिंग.
तर आता फायनली मी आलेलो आहे मोहनातल्या कोलीवाड्यातली ही नदी आहे आपली उल्हास रिव्हर ना दादा?
हा,
उल्हास रिव्हर. आणि आपला कोलीवाड्यातला दादा भेटलेला. काय दादा नाव?
जगदीश पाटील.
जगदीश पाटील. आपला इथलाच भाऊ रहिवासी आहे. आणि कुठं क्लायमेट एकदम भारी आहे, छान आहे. बघा कसला रिव्हर आहे माझं, ही उल्हास रिव्हर आहे. मला दाखवतो या बाजूला आहे बघा इकडे. या दादा, पुढं गाव कुठलं आहे इकडं? मालर मारल ना?
मारल मारल त्या साईडला मारल.
मारल. अच्छा, या बाजूला इकडे मारल गाव आहे. एकदम धुका धुका आहे बघा, छान क्लायमेट एकदम मस्त. ह्या बाजूला इकडे वरती मंदिर आहे. दादा रोज येतो का तू?
हो हो.
हे बघा, तुम्हाला आता वरून व्ह्यू दाखवतो. या बाजूला शंकराची मूर्ती आहे. इकडे काकी बसल्या तिथं योगाला. छान वातावरण आहे बघा. इकडे झाडं वगैरे पण मस्त लावले आहेत ह्या लोकांनी. पण थोडा कसा नदीमध्ये थोडा खाली कचरा आहे. हे बघा या बाजूला ते लोकांनी इकडे गे बोलतात ना, लक्ष दिलं पाहिजे. छान झाडं वगैरे आहेत, नारळीची वगैरे झाडं आहेत ह्या बाजूला. अजून थोडा क्लायमेट थोडा हेच आहे, धुक्यामध्येच, त्याच्यामुळे क्लीन दिसत नाही. त्या बाजूला तिकडे सुरूमचा आवाज येतो, म्हणजे ते मारल गावच्या तिकडे सुरूम लावतात ते लोक. काका रोज येता का तुम्ही इकडं?
नाही अजून.
आजच आलात का? आपल्याला हे काका भेटलेले आहेत, तर ते मॉर्निंग वॉकला येतात इकडे. त्यांचं गाव आहे बुलढाणा. तर काका काय सांगू शकता, तरुण पिढी आता सध्या इकडे कमी दिसते मॉर्निंग वॉकला, तर आणि ज्येष्ठ नागरिक जास्त दिसतात, तर तरुण पिढीला काय तुम्ही संदेश द्याल, मेसेज द्याल?
हो. हो. नाही, काळाची गरज आहे. सर्वांनीच मॉर्निंग वॉकला करण्याची सक्त गरज आहे, काहून की वातावरणच तसं आहे.
अच्छा अच्छा, बरोबर. कारण आता तरुण पिढी कुठल्या कुठल्या जॉबला जाते, तर आणि ज्येष्ठ नागरिक आता मॉर्निंग वॉकला येतात सकाळी, तर त्यांना म्हणजे असं काय करायला पाहिजे की सुधारायला पाहिजे की नाही?
हा, जॉबला. बरोबर आहे. हा, सुधरायला पाहिजे.
बरोबर ना?
हो.
आता आजचा ब्लॉग आपण संपूया इथेच आणि मी चाललो आहे आता घरी. आता आठ वाजायला आलेत. चला काका,
हां हां.
चाललो आहे आता घरी मी. फायनली आता ब्लॉग इथेच स्टॉप करूया.
हे आपला मा शिवमंदिर आहे. नक्की भेट द्या इकडं, खूप छान वाटतं. आणि आता मी डेली ब्लॉग म्हणजे डेली ब्लॉगला टाकायला जमत नाही, तर मी सुट्टीच्या दिवशी इकडं मॉर्निंग वॉकला येणार आहे डेली. थंडी पण चालू झाली मस्त छान. तर चला भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. लाईक करा, सबस्क्राईब करा. हर हर महादेव.